सो हे व्हॉट्सअप गाईज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज, सुप्रभात, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. उठलो, हँगोल बिंगोल झाले गाईज, मस्त आहे की. आणि एक गाडी बिडी आलती. अरे समोसा आला भैया, समोसा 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 जाओ, समोसा जाओ, यस. मी मला तिकडे इकडे बोलतो अंकल, त्यांना लक्षात तर काहीच चाललं. आता घरात चाललो, पण समोसाला अंकल दिसला. लवकर येऊ. एक मिनिट बघायचं. हवाईच समोसा घेतला, मस्त आहे की बघू शकतात. त्या आलसला तू बिस्किट दे. वा, हे बारीक नाही, इतकं समोसा असतो नाही, बारीक बारीक, ते खायलाच मजा येतं. काय घेतलं ना पप्पा नवीन आले का बैठकीला, ती पण येतात. आणि मी चाललो घरावर, कारण की कालचा ब्लॉग तुम्ही बघला असेल, हे भराव केलता, काम चालू होतं, मी झोपायला गेलो. तर <coughs> रात्रीच्या करायला येतलं ना, बघू मी पण त्याला म्हणून समजा किती गेले. बाकी काय समोसा का, तर बघू तिकडे किती भराव झाले. आयला, माते टाकून ठेवले बरेच. थांबा दाखवतो, खाऊ दे पहिले म्हणा. पैस इथं आलं, बघू शकतो इथं जाम मोठा खड्डा होता एवढ्या अख्ख्या भागात. तिथं एकूण डंपर खाली गेले, इकडे गेले, जेसीबी इथंच उभी आहे. आणि इकडं मागं काय केलं मला माहिती ना, मागं भाई जाम लागल, कारण की मागचा अख्खा पट्टा राहिले. तर त्या साईडला कॉलमवर टाकलं इकडं, तर मागं पण जाम लागल, एक दोन डंपर लागल मला असं वाटतं. मागं आले तर या लेवलला येणार आहे पार्किंगच्या या. आणि माणसं आहेत आज पण, तुम्हाला तेच हा बघू शकता जसे अजून खालीचा पक्काच काहीसा माती आलाय का? बरोबर बरोबर आलाय क्या? <laughs> हाय अभी और लाएगा. तर गाईज यांचं काम चालू आहे. पप्पाला फोन करून सांगला माणसं आहेत. काय रे दादा, पप्पाला फोन करून सांग माणसं आहेत. आणि इकडं पण टाकली तेवढेच, कारण की इकडं पण तेवढाच खड्डा होता.
काल दाखवलं तुम्हाला, कालोखान दिसला नसेल. या साईडला घालतो इकडं. इथं 8 फुटे खाली, 8 7 8 7 8 असेल एवढी येईल. हे बरं, इथं आपला स्विमिंग पूल येईल. बाकी त्या साईडचा एक दीड डंपर जाईल. तर ही माती आहे ना, ही इकडे फेकायची, अशी सुचलाची अशी फेकायची. तर काही काल झाला भराव थोडाफार थोडाफार, अजून बराच करायचा आहे. बघू, त्यांना काम दिलं करतील ते. तर काही काम चालू आहे यांचा, दुसरं काहीच नाही. कॉलम भरने को लिए वरचं कॉलम भरला इथले. मेरे को लगा नीचे का ये बांधकाम करने का है पूरा.
बालकाम वाला आया नहीं.
नहीं आया. कितने मिस्त्री आए?
मिस्त्री मिस्त्री एक भी नहीं है.
मिस्त्री एक भी नहीं, सब भिखारी. कितने लोग हैं?
चलो चलो लवकर.
तर 7 लोक आले मध्ये.
एक मेरा काला टून सेट कर.
कौन सा काला टोन?
वो जो उधर से फोन करे मोबाइल बंद बताए.
हाँ ठीक है.
मामा लगवले है ना, मामा लगवले.
क्या मेहनत बचा रहे हो क्या ऊपर जाने का? <laughs> घूम के आने का मेहनत भाई. हाँ हाँ, वो घूम के आना पड़ता है पूरा.
इसके लिए सोच रहे हैं बना देंगे जल्दी हो जाए. फोन लगाए
उसको आवाज जाए.
नहीं, उसको आवाज जाए कि जो नंबर पे.
आता घरावर म्हणजे घरशी जाऊन आलो, आता इकडे आलो.
वरती
मामा कशात?
बरं आहे.
एक मामा कशात मामा? आणि इकडे दोन मामा.
हाय.
बरात ना?
मामा झाला घर बघा, घराचा का कुठपर्यंत आले तो.
तर मामा साल्या काय होता घर बघा, म्हणजे काम कुठपर्यंत आले, काय काय काम झाले ते बघायला.
नऊ ना.
ते चालले यांचं या कर त्या कर, ते सांगायला आले आणि बघायला बी आले. तर सांगा आता घरावर जाऊ. काय मगाशी मामा सांगते गेली, जेवली बिवली, मी पण घरी जाऊन आलो, जेवलो.
पाहुणे आले.
पाहुणे ते घर बघायला.
कसं आपलं घर कसं सांग, कसं घर?
एक नंबर ना काही विचारलं बोलता नाही.
भारी ना?
मस्त आहे ना घर? जेवली?
यादी लग्नाला तू येऊ, यादी लग्नाला. हा येशील ना वस्तीला 4 दिवस 5 दिवस. हा.
नाचाला नाचाला नाचाला.
कपडे. हा. हा, नाचशील ना? आपण अशी नाचू.
<laughs>
नाही. बोला.
घर बघायला.
घर बघता सगळा इथं वेळ सगळा सगळा.
चांगला.
तिथे बोलतात बरं जावा कशी बरं झोपशील कुठं बरं इकडं बरं तू कुठं बरं जुन्या घरात नको तिकडे जाऊ बोलत. बरं एक खालती एक वरती, मस्त लय भारी बोलत. बरं इथं बसायचा, इथं बसायचं आणि टीव्ही बघायची, मस्त मस्त बोलत.
भारी आहे.
हिला लगीन करून नवऱ्याच्या घरा, तू ना ती लगीन करायचा नवऱ्याच्या घरा, ती पण.
काहीच मला आलेला लागतं मला ब्लॉग पाहिजे एकदा. उद्या बघ आता, उद्या बघ, बघशील ना? बोल बोल, लाईक कर, बोल लाईक कर. हा अरे भाई मी आवरा भटकता कौशी, मी व्हिडिओ चालू ना तू गेली नाहीला बोलता नाही ते ऐकतोय कसं आहे त्याला भाकरीच असता नाही बोलतो ना समजा. मगाशी मी आवरा भटकलो तेव्हा समजा होता भाकरी नाही बोलतो तुला मी सांगतो नंतर. चल मी आता भाकरी उद्याला. ती बोलत होती, तिला कसं व्हायचं लगीन झाल्यावर भाकरी बसता नाही, नवरा मारेल बोलतो. आणि काय तिकडं काम चालू आहे लेवल काय आहे रे शमडी, लेवल चालू आहे, लेवलचं काम चालू आहे. तिकडे आल्या तिकडं अजून करायचं आहे. हेच लेवल आहे आता अजून वरती गाईच. आता इथं अजून स्लोप आहे बरोबर ना. लेवल आहे चालले काम. टाइम बसून आहे टांगाची सिमेंटचे पण टाकले त्यान.
एक टाकली
अरे 2-3 त्याने टाकायचं काय हे रे
बस झाले. बोल पलटी करा, पलटी करा.
भाई. नवीन टेक्नॉलॉजी, मेहनत मत करो, जैसे बोला और सिमेंट डालो.
बस बस बस.
पहिल्या पहिले कसं 4-5 टाकल्या काय होती
तिला भाकरी उद्या शिकव तर नवरा मारील.
तिला भाकरी उचतात,
पप्पा असं आहे होतं ना, बघ बोलत बाप्पा बोलतो कसं उभं राहिले बोलतो, भाकरी बोलत नवरा मारील बोलतो.
तिला भाकरी तन
मी बोलतो 10 भाकरी पुसताव, तुला बोलतो भाकरी
मी बघला. अरे मी तर काय ते बटन बंद करून टाकता ती दाबते ते बटन बंद असं बघता इकडं.
आणि मला करतो
1 1 2
मला मी आणले मारी
2 थांबा 1.
भाई टाइमपास रील बनतो.
तू देणार ना तुला मी मग.
<laughs>
आऊ सगळे आऊ. मग कोणी बापाच म्हणजे ते
वा वा वा. सो गाईज, आता जरा इथं बाहेर आहो, जरा जरा रॅप करून ठेवतो, कारण की धुलबिल ना बसासाठी आणि काही ना धुलनासाठी फक्त रॅप करून ठेवतो. याला करता तर यो तर केला, स्ट्रगल करून गेला तो, काही का नाही होणार. आम्ही करू, बोलतो करू. तर काहीच करता आता.
होईल बघ.